ईश्वरपूर की उरूण-ईश्वरपूर नामकरणाचा मुद्दा ऐरणीवर, इस्लामपूर नाव बदलाबाबत संभ्रम. इस्लामपूर शहराचे नाव ईश्वरपूर असे बदल करण्याबाबत राज्य शासनाकडून प्रस्ताव केंद्र शासनाकडे पाठवला आहे. इस्लामपूरचे मूळ नाव उरुण ईश्वरपूर असल्याचं काहींचं म्हणणं आहे, काहींनी दावा केला आहे. परंतु शहराचे नाव ईश्वरपूर होणार, उरुण या नावाचं काय, असा सवाल उरुण परिसरातील नागरिकांमधून उपस्थित केला जातोय. इस्लामपूरचे ईश्वरपूर असे नामकरण करण्याबाबत मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी म्हटलं आहे की इस्लामपूरचे मूळ नाव ईश्वरपूर होते, म्हणूनच इस्लामपूरचे जुने नाव पुनर्संचयित करण्याची नागरिकांकडून जोरदार मागणी होत होती. त्यामुळे विधानसभेत इस्लामपूरचे ईश्वरपूर करण्याचा ठराव माजी कृषीमंत्री राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांनी मांडला आणि त्याला मंजुरीसाठी केंद्र शासनाकडे पाठवण्यात आलेला आहे. इस्लामपूर SANGLI जिल्ह्यातील एक महत्त्वाचं शहर आहे. पूर्वीपासून शहराला उरुण इस्लामपूर या नावाने आजही ओळखलं जातं. शहरात नगर परिषदेची स्थापना 16 नोव्हेंबर 1853 रोजी झाली. शहराचा इतिहास पाहता मुस्लिम समाजाची संख्या जास्त होती, त्याचा पुरावा म्हणजे शहराच्या चारही बाजूनी असलेल्या पीर देवस्थानाकडून मिळतो. परंतु शहराचे मूळ नाव ईश्वरपूर होते असे सांगितले जाते. त्यामुळे ईश्वरपूर या नावाला राज्य शासनाने मंजुरी दिली. परंतु शहराचे नाव ईश्वरपूर की उरूण-ईश्वरपूर असे होणार का, असा सवाल काही नागरिकांकडून उपस्थित केला जातो आहे. उरुण इस्लामपूर शहर वाळवा तालुक्यातील असले तरी तालुक्यासाठी असणारे सगळे शासकीय कार्यालय इस्लामपूरमध्येच आहे आणि यामध्ये तहसील, प्रांत पोलीस ठाणे, उपविभागीय पोलीस कार्यालय, फौजदारी दिवाणी न्यायालय, अतिरिक्त जिल्हा आणि सत्र न्यायालय, भूमी अभिलेख कार्यालय, सिटी सर्व्हे कार्यालय, मुद्रांक आणि दस्त नोंदणी कार्यालय आदी शासकीय कार्यालयांचा समावेश आहे. तर शैक्षणिक क्षेत्रात अग्रेसर असणारे या शहराचे नामकरण करण्यास यापूर्वी काही संघटनांनी विरोध केला, परंतु शासनाने ईश्वरपूर असे नामकरण करताच भाजप, शिवसेना आणि संघटनांनी आनंदोत्सव सुरू केला. परंतु ईश्वरपूर की उरुण-ईश्वरपूर याबाबत आजही नागरिकांमध्ये संभ्रम आहे. Bureau report, SBN Marathi, Islampur.